नमस्कार मित्रांनो, साहित्यातील सूचकता हा साहित्याचे स्वरूप या प्रकरणातील अगदी शेवटचा मुद्दा. मित्रांनो, साहित्यातील सूचकता म्हणजे काय, तर आपण सूचित करणे, सूचन करणं हे आपण शब्द ऐकलेले आहे. सूचित करणे म्हणजेच साहित्यातील सूचकता. आता साहित्यामध्ये सूचकता कशी असते, तर मित्रांनो, साहित्यिक जो आहे ना, तो साहित्यिक आपल्याला आलेले जीवनाचे अनुभव, अनेक अनुभव आहेत, ते अनेक अनुभव आणि फार प्रचंड अनुभव साहित्याच्या मर्यादित कक्षेमध्ये त्याला ते मांडायचे असतात. अनुभव खूप आहे, पण साहित्याची कक्षा ही मर्यादित आहे, कमी आहे, छोटी आहे. त्या लहानशा मर्यादित कक्षेमध्ये त्याला ते खूप आलेले अनुभव, त्याच्याकडे असलेले प्रचंड अनुभव ते मांडायचे आहे. आणि मग ते मांडत असताना त्याला काही अनुभवांची निवड करावी लागेल, कारण अनुभव मांडायचे आहे, अनुभव प्रचंड आहे, पण काहीच अनुभव त्याला निवड करावा लागेल. मग कोणत्या अनुभवांची तो निवड करेल? त्याला जे प्रचंड भावलेले आहे, त्याच्या मनमेंदूमध्ये रुतलेले आहे, बसून राहिलेले आहे, त्याला आवडलेले आहे आणि त्याला असं वाटतं की या अनुभवांमुळे माझ्या खऱ्या अर्थानं आत्माविष्कार होईल, माझ्या आत्म्याचं आविष्करण होईल, माझ्या मनात जे दडलेलं आहे, माझ्या मनात जे लपलेलं आहे, तो आनंद असेल, ती जखम असेल, ते दुःख असेल, ते सुख असेल, ते सगळं या अनुभवाच्या माध्यमातून व्यक्त होते आहे आणि वाचकाला सुद्धा त्यामधून आनंद मिळतो आहे, ज्ञान मिळत असेल, आणखी काही मिळते आहे. अशा महत्त्वपूर्ण, अत्यंत महत्त्वाच्या अनुभवांची तो निवड करतो. साहित्यकृतीमध्ये किंवा साहित्यकृती निर्माण करत असताना लेखक कशा अनुभवांची निवड करतो हे त्या लेखकाच्या पिंडावरून ठरलेलं असतं, हे त्या लेखकाच्या एकूणच व्यक्तिमत्वावरून ठरलेलं असतं. खरं म्हणजे मित्रांनो, साहित्यिक हा द्रष्टा असतो. जे न पाहे रवी ते पाहे कवी असं म्हटलं जातं. साहित्यिकाला आजचं तर दिसतंच दिसतं, वर्तमान तर त्याच्या जवळ असतोच असतो, पण त्याला भविष्याचं दिसतं, तो द्रष्टा असतो. समोर काय घडणार हे आपल्या प्रज्ञाचक्षूने तो पाहत असतो. आणि म्हणून अशा पद्धतीची अजरामर कृती निर्माण करण्यासाठी तो आपल्याला आलेले अनुभव, त्यातून अनुभवांची, काही अनुभवांची तो निवड करतो. असे निवड करणं आणि साहित्यामध्ये सूचन करणं, ज्या लेखकाच्या कलाकृतीमध्ये अधिकाधिक सूचन असेल ती कलाकृती प्रत्येक वेळ वाचताना आपल्याला नवी नवी वाटते, वेगळी वेगळी वाटते. मग ती बालकवींची कविता असेल किंवा जी. ए. कुलकर्णींची कथा असेल. जी. ए. कुलकर्णींची कथा वाचत असताना एकदा आलेला अनुभव जेव्हा पुन्हा ती कथा वाचतो तेव्हा तो अनुभव नव्याने येतो, वेगळा येतो. त्यामधली राधा जेवढ्या वेळ वाचाल तेवढ्या वेळा वेगवेगळ्या पद्धतीने भावते. अशा पद्धतीने साहित्याचं सूचन हे जी. एनच्या कुलकर्णीमध्ये मोठ्या प्रमाणात होतं.
कुठेतरी तिचा पदर हलतोय आणि कांकणे वाजतात, काही हे सूचन करतात की कोणतरी आलेला आहे. तो प्रचंड केसाळलेला हात अस्वल नाही मित्रांनो, ते आपण विचार करायला लागतो. जी.ए. कुलकर्णी फक्त सूचन करतात. पुन्हा एकदा की ज्या लेखकाच्या, ज्या साहित्यिकाच्या कलाकृतीमध्ये हे अधिकाधिक सूचन असेल ती कलाकृती नित्य नूतन वाटते, नवनवीन वाटते, पुन्हा पुन्हा त्याचा वेगवेगळ्या प्रत्यय येतो. खरं म्हणजे या सूचकतेमधून साहित्यिक काय करत असतो, लेखक काय करत असतो, तर जीवनविषयक मूल्यांचं ते सूचन करत असतो, जीवनविषयक जाणीवांचं, जीवनविषयक विचारांचं तो सूचन करत असतो की त्यातून काहीतरी तो विचार देत असतो, त्याला काहीतरी विचार मांडायचा असतो. पण साहित्यामध्ये असं भडबड भडबड बोलल्या जात नाही, तर जे काही सांगायचं आहे ते फक्त सूचित करायचं असतं. ज्या पद्धतीने मित्रांनो अत्तराची कुपी तिचं झाकण काढल्यावर हे अत्तर आहे असं सांगायचं काम पडत नाही, काम पडूच नये, त्या पद्धतीने लेखक फक्त सूचित करतो आणि ते सूचित केल्यानंतर त्यातून आपल्याला त्या कलाकृतीच्या अनुषंगाने आपल्याला अनेक अर्थ काढता आले पाहिजे. अशा पद्धतीने लेखक त्या कलाकृतीमध्ये सूचन करतो. मित्रांनो, साहित्यकृतीमधली जी भाषा आहे ना, ती भाषा जरी आपल्याला दैनंदिन जीवनासारखी वाटत असली, व्यवहारामधली वाटत असली, साधी सोपी सरळ वाटत असली, तरी तेवढी ती साधी सोपी सरळ नसते, तर ती भाषा साधलेली भाषा असते. ती त्या लेखकाची खास तर असतेच असते, पण त्या कलाकृतीसाठी ती खास निर्माण केलेली असते आणि म्हणून त्या भाषेमधून अनेक अर्थ आपल्याला प्रत्ययाला येतात. या सूचकतेमधून लेखक काय करतो, तर लेखक किंवा कोणताही कलाकृती निर्माण करणारा साहित्यिक हा फार काही बोलत नसतो, तर तो त्याचं जे सूचन करणं असतं ना, हे अबोल बोलकेपणा असतो. म्हणजे अबोल राहून तो फार खूप बोलत असतो, ते तो सूचित करत असतो. साहित्यामध्ये प्रत्यक्ष काही सांगण्यापेक्षा त्याचा भर असतो तो सुचवण्यावर, कारण या सुचवण्याच्या माध्यमातूनच आपली त्या साहित्यकृतीमधून मिळणारी जी दृष्टी आहे त्या दृष्टीवर आपली जीवन जाणीवा निर्माण होत असते, आपले मूल्य तयार होत असते, आपल्या वैचारिकता तयार होत असते आणि म्हणून साहित्यिक त्या कलाकृतीमध्ये सूचन करत असतो. ते जे सूचन आहे ना, ते सूचन वाचकाच्या कल्पनाशक्तीला खऱ्या अर्थानं खाद्य पुरवत असते आणि म्हणून त्याने जे सूचित केलेलं आहे त्यातून आपण आपल्या कल्पनेच्या अनेक धुमारे काढून त्याचे अनेक वेगवेगळे अर्थ काढत असतो. हे सूचन साहित्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं असतं. शारदा नाटकामध्ये खरं म्हणजे शारदा नाटक हे कुमारिका, अल्पवयीन मुलगी आणि प्रौढ माणूस अशा पद्धतीने दोघांचा विवाह होतो. या जरठ बालजरठ विवाहावर आधारलेलं नाटक आहे. आता यामध्ये देवलांना काय सांगायचं आहे, तर दुसऱ्या प्रवेशामध्ये एक पात्र असं आहे की शारदा पाठमोरी उभी असते. खरं म्हणजे शारदाने तिच्या आईची साडी घातलेली असते, ती पाठमोरी उभी असते आणि तिकडनं तिची मैत्रीण, शारदाची मैत्रीण येते आणि शारदाची मैत्रीण आल्यानंतर त्या शारदाला, म्हणजे खरं म्हणजे ती शारदाने तिच्या आईची साडी घातलेली असते, शारदाला ती इंदिरा काकूच समजते, इंदिरा काकू अशा पद्धतीने संबोधते. आता नाटककार एवढंच बोलून वाक्य सोडून देतोय. प्रश्न असा आहे, यातून काय सूचित केलेलं आहे? ती शारदा असताना तिच्या मैत्रिणीने, शारदाच्या मैत्रिणीने त्या शारदाला तिची आई का समजावं, इंदिरा काकू का समजावं? याचा अर्थ काय मित्रांनो, साहित्यिक जो एखादा शब्द वापरतो ना, तो चुकीने कधीच वापरत नाही, तो अत्यंत जबाबदारीने वापरतो. खरं म्हणजे आपण म्हटलेलं आहे की साहित्यातील भाषा ही साधी जरी वाटत असली तरी ती साधलेली भाषा असते. असं इंदिरा काकू का म्हणत असेल? याचा अर्थ असा की शारदाचं वय आता वाढलेलं आहे, शारदाचं वय वाढलेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. हे सूचन साहित्यिक करत असतो. असे अनेक संदर्भ आहे मित्रांनो की मग महाभारतामधला असेल की मी सूत्रपुत्राला वरणार नाही, रामायणामधले संदर्भ असेल, असे अनेक संदर्भ आहेत की ज्यामध्ये साहित्यिक सूचन करतो आणि त्या सूचन केल्यानंतर त्यातून आपल्याला वेगळा अर्थ, अनेक अर्थ काढावे लागतात. साहित्यामध्ये अशा पद्धतीचं सूचन करणं, सूचित करणं, सूचकता अत्यंत महत्त्वाची असते. या सूचकतेमधून कल्पनाशक्तीला खाद्य मिळतं आणि त्या गोष्टीचे आपण अनेक अर्थ, अनेक विचार त्यातून आपण काढू शकतो. एका गोष्टीचे अनेक अर्थ काढणे हेच खऱ्या अर्थानं यशस्वी साहित्यकृतीचं, खरं म्हणजे त्यातून ते अर्थ निघाले पाहिजे, हेच साहित्यकृतीचं यश असतं. मित्रांनो, आणखी पुढे जात असताना साहित्यातील विशिष्टता आणि वैश्विकता म्हणजे काय, तर साहित्यामधले जे काही अनुभव असतात ते अनुभव कोणाचे असतात, तर ते अनुभव त्या लेखकाचे खास अनुभव असतात. त्याच्याकडे खूप सारे अनुभव आहेत, पण ते सगळेच अनुभव तो निवडत नाही, तर काहीच अनुभवांची निवड करतो. ते अनुभव त्याचे खास असतात, ज्याला आपण ठेवणीतले असं म्हणू. ते अनुभव त्याचे खास असतात. ते त्याचे खास अनुभव म्हणजेच त्याची ती विशिष्टता झाली. आणि हे अनुभव आपल्यालाही लागू पडतात. या अनुभवांची जी प्रचिती आहे त्या बऱ्याच ठिकाणी येतात. म्हणजे ते अनुभव त्या लेखकाचे राहत नाही, त्या कवीचे राहत नाही, तर हे अनुभव वैश्विक होतात. अनुभवांचं वैश्विकरण होतं. म्हणून एखादी कलाकृती कोणत्याही काळामध्ये लागू पडते. तुकारामाचे अभंग ऐसे कैसे झाले बंधू अशा पद्धतीचे, किंवा तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता, असे अनेक अभंग आहे. जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. हा तुकारामाचा जो अनुभव असेल, तुकारामाची जी जीवनप्रणाली असेल, ती जीवनप्रणाली त्याही काळामध्ये महत्त्वाची होती, आताही लागू आहे आणि भविष्यामध्ये लागू आहे. असे अनेक अनुभव आहे की जे अनुभव त्या लेखकाचे जरी असले तरी त्या लेखकाच्या अनुभवांचं व्यापक ते अनुभव होतात, वैश्विक होते. यांना साहित्यातील अनुभवांचं वैश्विकरण किंवा विशिष्टता असं म्हटलं जातं. मित्रांनो, साहित्याचं स्वरूप नेमकं कसं आहे, आपण या बऱ्याच मुद्द्यांच्या अनुषंगाने ते उलगडण्याचा प्रयत्न केला. पण साहित्य ही मनाची निर्मिती आहे, ते ललित साहित्य आहे, ती मनाची निर्मिती आहे. त्यामुळे नेमकं साहित्याचा हा एकच मार्ग आहे, साहित्याचं स्वरूप हे नेमकं याच मार्गाने सांगता येतं की याच मुद्द्यांच्या आधारे सांगता येतं असं आपल्याला होत नाही. साहित्याचं स्वरूप प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने भासू शकतं. लेखकांना ते जाणवलेलं, भाषा पंडितांना ते त्यांनी अभ्यास केलेलं. मित्रांनो, अशा पद्धतीने विविध मुद्द्यांच्या माध्यमातून आपल्याला साहित्याचं स्वरूप समजून घेता येईल. मला आशा आहे की आपल्याला साहित्याचं स्वरूप या 7 मुद्द्यांच्या आधारे निश्चितच समजलं असेल. पुन्हा भेटूया दुसऱ्या प्रकरणामध्ये, साहित्याच्या प्रयोजन या प्रकरणामध्ये. धन्यवाद.